हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काय बनवणार आहोत? आज माझे मिस्टर म्हणाले की आपल्या गावाकडची recipe दाखव. म्हणजे आमच्या गावाकडे याला म्हणतात पाण्यातला वड़ा. तर त्याचं मी साहित्य तुम्हाला दाखवते. आता मी बघा तव्यावरती कांदा आणि खोबरं घेतलं आहे, ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे. ॲक्च्युली ही recipe ना नॉर्मली आमच्या गावाकडे नेहमीच करत असतो, म्हणजे कोणी सणासुदीला करतात किंवा काही नॉर्मली आम्ही करत असतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा बा कांदा मी भाजून घेतला आहे. आता यानंतर मी आता डाळ वाटून घेणार आहे, जे वाटण आपलं ते थंड होतपर्यंत. ठीक आहे, पण एकदम आपल्याला ना बारीक नाही तर त्याला करायचं आहे, थोडंसं जाडसर, म्हणजे काही अख्खे डाळीचे दाणे राहिले तरी पण चालेल याला. ठीक आहे, अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आणि ही घेतली आहे उडदाची डाळ, माझ्याकडे शिलटेवाली होती त्याच्यामुळे मी तीच घेतली आहे, गावाकडचीच आहे आमच्या. तर चिकट असते ती हं. तर आता हे बा डाळ झाली बारीक, त्याच्यानंतर कांदा आणि खोबरं आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्येच. थोडंसं यामध्ये ना पाणी घालणार आहोत, असं म्हणजे याचं चांगलं बारीक वाटण करून घ्यायचं आपल्याला. ठीक आहे, झालं आहे आपलं बारीक करून, अशा पद्धतीने केलं आहे मी. ठीक आहे, ही recipe आमच्या गावाला प्रत्येकाकडेच करतात. नॉर्मली माझ्या मिस्टरांना खूप आवडते ही डाळीची recipe. आणि उन्हाळ्यामध्ये सहसा आपण भाज्या कमी खातो ना, त्यामुळे कसं हे बरं पडतं. आता बघा मी त्याच्यामध्ये सरणामध्ये कांदा, मीठ आणि थोडं जिरं टाकणार आहे. ठीक आहे, जी आपण डाळ बारीक वाटून घेतली तीच. नंतर कढईत तेल तापत ठेवणार आहे. आता आपल्याला या मिश्रणाचे वडे थापून घ्यायचे आहे. ठीक आहे, हळूहळू ते मिक्सअप करून घ्यायचं आणि नंतर पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण चिकट डाळ असते ना ती, हाताला चिकटते ती वारंवार. आणि थोडं सांभाळून टाकायची, ती चिकट असते त्याच्यामुळे तेल अगदी गरम असेल तर उडायची भीती असते बरं. तर त्याप्रमाणे असे वडे तळून घ्यायचे तुम्ही. सर्वच वडे असे काढून घ्यायचे. एका वेळेस तुम्हाला जेवढे टाकावे म्हणजे जेवढे तेलात मावतील तेवढे तुम्ही टाका. खूप जाडसर नाही टाकायचे, पातळ पातळ वडे टाकायचे, म्हणजे जेणेकरून ते भाजीमध्ये पण व्यवस्थित शिजतात. नुसतं फ्राय केल्यानंतर तर काही प्रॉब्लेम नसतं, पण अशाच प्रकारचे मी बघा सगळे वडे काढून घेतले. आता असेच गोल्डन ब्राऊन करायचे आपल्याला त्या वड्यांना, म्हणजे नुसते तुम्ही अख्खे खाल्ले तरी पण चवीला चांगले लागतात, कारण याच्यामध्ये तिखट वगैरे काही नाही आहे. फिके वडे म्हणजे मीठ टाकून केलेले आहे. बघा हे झाले आपले तळून तयार. ठीक आहे, त्याच्यानंतर एका पातेल्यात मी तेल गरम करते. आता भाजी फोडणी द्यायची. त्याच्यात टाकले आहे मी तेजपत्ता, एक छोट्याशा कलमीचा तुकडा आणि आपण जे वाटण केलं आहे जिरे मोहरी पण जाईल त्याच्यामध्ये आणि वाटण केलेले आहे ते पण टाकू आपण. कांद्या खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते टाकायचं. आणि हा जो थोडासा कांदा ठेवला होता मी बाजूला तो फोडणीमध्ये टाकला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि तेल थोडं ना जास्त घ्यायचं आहे. ठीक आहे, हे टाकलं आहे मी वाटण व्यवस्थित. तेल थोडंसं टाकायचं कारण कड करायचं आहे आपल्याला, कडामध्ये टाकावं लागतात हे वडे, त्याच्यामुळे ते पाण्यातले वडे असे म्हणतात. नंतर आलं लसणाची पेस्ट ती पण परतून घ्यायची आहे व्यवस्थित. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवायचा पूर्ण मसाला. ठीक आहे, व्यवस्थित शिजवायचे बारीक आचेवरती. नंतर मग मी हळद टाकली त्याच्यामध्ये आणि मग तिखट पण जाईल याच्यामध्ये. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आमच्याकडे असं नॉर्मलच खातात, त्याच्यामुळे मी दोन ते अडीच चमचे टाकले. हा माझ्याकडे सब्जी मसाला आहे जो मी प्रत्येक भाज्यांमध्ये यूज करते, बस बाकी काही टाकत नाही मी, बस एवढंच असतं. आता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं. ठीक आहे, बघायचं. आता हे जे दोन वडे आहेत ते मी बाजूला काढून ठेवते कारण हे मला थोडे वेगळ्या पद्धतीने खायला आवडतात म्हणून. त्यानंतर बघा मी यामध्ये टमाटर ॲड केला आहे. टमाटर आता व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवायचं आहे. चांगलं त्याला पाणी वगैरे सुटतं, सॉफ्ट होऊन जातो टोमॅटो, त्या पद्धतीने चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला. ठीक आहे, बघा एकदा व्यवस्थित शिजलाय का, वाटतोय शिजलेला आहे आपला टोमॅटो आता. त्याच्यानंतर बघा पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आता या पाण्याला चांगली उकळी येतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ठीक, वरतून मी थोडासा सांबार पण टाकलेला आहे त्याच्यात आणि मीठ. ठीक आहे, थोडा वेळ आणि बघायचं आता उकळी आली आहे आपल्या पाण्याला. नंतर हे एक एक करून त्यामध्ये वडे सोडायचे आणि हे वडे आरामात सोडायचे, ते उडायची भीती असते पाण्याची. ठीक आहे, उकळत्याच्यात टाकतो ना त्याच्यामुळे ते व्यवस्थित सोडायचे आणि बस एक पाच एक मिनटं याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. बघा व्यवस्थित ते बघ वरवरच येतात हे वडे. फ्राय केले असल्यामुळे खूप शिजवायची गरज नाही. बघा ही थाली तयार आहे, एकदा नक्की करून.